कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. विधानसभेची चाहूल लागताच पक्षप्रवेशाची लगबग सध्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतेय. आमदार योगेश कदम यांच्या बालेकिल्ल्यामध्ये भाजपनं सुरुंग लावलाय. दापोली विधानसभेतील हर्णै आणि पाजमधील जय श्रीराम मंडळातील अनेक मान्यवर मंडळींनी भाजप जिल्हाध्यक्ष Kedar sathe यांच्या नेतृत्वामध्ये भाजपमध्ये प्रवेश केलाय. रत्नागिरी जिल्हा सरचिटणीस श्रीराम इदाते, तालुका अध्यक्ष संजय सावंत, तालुका उपाध्यक्ष पांडुरंग पावसे, मच्छीमार आघाडीचे तालुका अध्यक्ष शैलेंद्र कालेकर, हर्णैमधील भारतीय जनता पार्टीचे नेते रवी महेंदळे आणि सोबतच बूथ प्रमुख संदीप रहाटवळ, बापू कोकाटे, हर्णै जिल्हा परिषद गटाचे प्रमुख विवेक भावे, बापू लिंगावळे आदींच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. यामध्ये श्रीराम मंडळाचे माजी अध्यक्ष दत्ताराम पावसे, संदीप चोगले, भरत पांडुरंग पावसे, बाळकृष्ण तांडेल, विष्णू पावसे, अनंत वाघे, कैलास पावसे, रामदास भोईनकर, वामन पावसे, हरिचंद्र वाघे, गजानन दोरकुळकर, अनंत पावसे, धनंजय पाटील, विष्णू वाघे, कृष्णा वाघे, वामन पाटील, अनंत पाटील, महेश पाटील, अनंत पाटील, कमळाकर रघुवीर, चंद्रकांत तांडेल, मंगेश पाटील, दीपतरे आणि निरंजन संभूस यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीसाठी भाजपनं आता जिल्ह्यामध्ये जोरदार तयारी सुरू केलेली आहे. Kokan katta news, Dapoli, Ratnagiri.
Shailendra Kalekar, आपल्या या हरण्याचे प्रमुख रवींद्र मेंढळे, या जिल्हा परिषदेचे प्रमुख विवेक भावे, आमच्या सोबत आलेले जालगावचे तंटामुक्ती अध्यक्ष बापू लिंगावळे, उपस्थित सर्व जय श्रीराम मंडळाचे प्रमुख पदाधिकारी आणि सर्व आपण कार्यकर्ते, सर्वप्रथम मी तुमचं सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो. कालच आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस झाला आणि हा पुढचा पंधरावडा पंधरा दिवस पुढचे हा सेवा सप्ताह म्हणून आपण सगळे साजरे करणार आहोत. आणि या सेवा सप्ताहाच्या निमित्तानं सेवा या देशाची सेवा करण्यासाठी आपण सगळ्यात भारतीय जनता पार्टीमध्ये आलात त्याबद्दल मी तुमच्या खरं तर आपण सगळे जरी पालीतले असलात तरी हा कार्यक्रम आज हरणेमध्ये होतोय आणि हरणेमध्ये आल्यानंतर किंवा ह्या परिसरामध्ये आल्यानंतर प्रामुख्याने ज्यांची खऱ्या अर्थानं आठवण होते ते म्हणजे आप्पांची, आनंद पाटलांची. खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी असेल, जनसंघ असेल, इथं ज्यांनी रुजवला आणि ज्यांचं बोट धरून आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आलो आणि काम करायला लागलो असे आप्पा, म्हणजे त्यांची आठवण आम्ही आजही ऐकतो. म्हणजे आम्ही ती अनुभवलेली नाही पण ऐकलेली आहे की त्या काळामध्ये जेव्हा बेलोसे आमदार होते आणि प्रचंड ताकदीचा आणि असा गुंड प्रवृत्तीचा असा तो नेता होता आणि हरण्यामध्ये एकदा अशीच काहीतरी भानगड झाली आणि आप्पांनी त्यांची गाडी अशी धरून ठेवलेली होती. एवढी ताकद त्या माणसाची होती आणि त्याचे आपण सगळे वारसदार आहोत. त्यामुळे तुमची तेवढी ताकद.
शंभर टक्के असणार आहे, आम्हाला माहिती आहे. मगाशी अनेक उल्लेख झाले, त्याच्यामध्ये पांडू शेटने सांगितले की आपण कुठे आमिषाला बळी पडू नये. आता स्थिती तशीच आहे. आता निवडणुकीचा वारा असल्यामुळे एक ताजं उदाहरण तुम्हाला सांगतो. आपले खेडचे तालुका सरचिटणीस आहेत, अतिशय गरीब घरातले आहेत आणि चांगल्या कुटुंबातले आहेत, पण पक्षासाठी तन मन धन अर्पण करून काम करणारे आहेत. म्हणजे तसे काम धंदा त्यांना असं मोठी नोकरी वगैरे असं काही नाही आहे. त्यांच्या घरामध्ये एक चार दिवसापूर्वी रामदास कदमची काही मंडळी गेली आणि त्यांनी सांगितलं हे पाच लाख रुपये आणलेले आहेत, तुम्ही पक्षप्रवेश करा. त्यांनी एका शब्दात सांगितलं, साहेब मी ज्या पक्षाचं काम करतो त्या पक्षाचा मी पदाधिकारी आहे, हे पाच लाख रुपये तुम्ही मला आत्ता देताय, पुढचं काय? आज ही जी विकास कामं आहेत ती विकास कामं खऱ्या अर्थानं माझ्या पक्षाने तिथं आली. तुम्ही मला सांगताय की तू सांगशील ती विकास कामं मी करू, पण जेव्हा गरज होती तेव्हा माझाच पक्ष मला उपयोगी पडला, हे पैसे घेऊन मी काय करू? अशी स्थिती आज खऱ्या अर्थानं निर्माण झालेली आहे. त्यामुळे हे सगळं ऐकल्यानंतर तुमच्यापर्यंत ही लोक येणार आहेत. आणि आपण खऱ्या अर्थानं म्हणजे आम्ही तर अनेक वर्ष हा भाग बघतोय, खऱ्या अर्थानं गरीब आणि शब्दाला जाणणारा असा हा कोळी समाज आहे. त्यामुळे तुमच्याकडे किती जण आले तर तुम्ही काय कराल याचं नक्की आम्हाला माहिती आहे. कोळी समाजाचं तसं भारतीय जनता पार्टीवर सुद्धा खूप प्रेम आहे. म्हणजे जेव्हा युतीच्या काळामध्ये पाटील साहेब जेव्हा काम करत होते, त्याच्यानंतर जनसंघ झाल्यानंतर जेव्हा एकोणनव्वद नव्वदमध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टी शिवसेना युती झाली, त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं आपण एका पक्षाचे कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा युतीचे कार्यकर्ते म्हणून म्हणायला गेलो. पण त्या युतीच्या कार्यकाळामध्ये सुद्धा जेव्हा भारतीय जनता पार्टीला केडशीची सीट जिल्हा परिषद मिळाली तेव्हा सुद्धा आपण सुरेखा पालेकर, आपल्याला माहिती आहे सुरेश पालेकरांची बहीण, तिला आपण ती सीट दिली. म्हणजे कोळी समाज आणि भारतीय जनता पार्टीचं नातं तसं काही आजचं नाही आहे, खूप जुनं नातं आहे. त्या युतीच्या काळामध्येच आपण लांब गेलो, ते आज परत एकदा आपण त्या निमित्तानं सगळी जवळ येतोय. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की हे जरी आज पंचवीस चाळीस जण असले तरी याचे चार हजार लवकरच होतील, एवढीच मी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
तुमच्यासाठी जी सभा लागली, संपूर्ण श्रीराम मंडळ, मला वाटतं या श्रीराम मंडळाच्या नुसत्या नावानेच शॉक लागेल, त्या उद्याच्या फोटोनेच शॉक लागेल गावामध्ये. फक्त एवढंच मी सांगतो की आम्ही दोन हजार चौदाला फ्रेंडशिप ग्रुप, दोन हजार चौदाला जेव्हा मोदी साहेब साहेब पहिल्यांदा उभे होते, फक्त हिंदुत्वावर फ्रेंडशिप ग्रुप आमचा पहिला, मला वाटते भाजप म्हणून एक ग्रुप आमच्या गावात पहिला, आपल्या गावात पहिला असेल ना तेव्हा, तेव्हा पहिला ग्रुप दोन हजार चौदाला एकदम फेस टू फेस लढायला तयार झाला. प्रत्येक जण सक्षम आहे, प्रत्येक जण सक्षम. आपल्याला आयुष्यात फक्त एकच लागतंय की तुम्ही सक्षम असलात की विरोधक तुमच्यावर काहीही करू शकत नाही, फक्त तुम्ही सक्षम पाहिजे. आणि आपल्याला